आप आंबेडकर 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 क्या बात करते हो? आपने अगर इतना ही भगवान का नाम लिया होता तो सात जन्मों का आपको स्वर्ग मिल जाता. उन साहब को क्या मालूम कि हमारा स्वर्ग क्या है. मैं उन्हें बताना चाहता हूं, अरे अमित शाह जी, जिंदगी इसलिए फाइन है, जिंदगी हमारी इसलिए फाइन है क्योंकि संविधान में बाबा साहब की साइन है. आप भूल जाते हो कि अगर बाबा साहब ना होते, मुझे याद है कि कहीं मैंने पढ़ा है कि चांद सूरज से पूछता है कि अरे ये सूरज तू अगर उगता नहीं तो मैं कहां से दिखता. लेकिन मैं कहना चाहता हूं, अगर बाबा साहब नहीं होते तो हम यहां पर कैसे जिंदा दिखे रहते. काल सुद्धा अशी एक घटना घडली अमरावतीमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर तिथं एक बुद्धविहाराची निर्मिती सुरू असताना या लोकांनी दोन त्रिशूल त्या ठिकाणी गाडून ठेवले. अशा प्रकारे या देशामध्ये आता धर्मांध शक्तीचा ना, ना नंगा नाच या ठिकाणी चाललेला आहे आणि त्याचा विरोध करायला जेव्हा परभणीची जनता सडकेवर उतरली तेव्हा आमचा सोमनाथ सूर्यवंशी तरुण दांडगाचा युवक जो कायद्याचा विद्यार्थी आहे त्याची हत्या हे लोक करतात. या हत्येचा निषेध करायला मी स्वतः परभणीला जाऊन त्या ठिकाणी आलो. त्यातच आमचे विजय वाकोळेजी, जुने पॅन्थरचे नेते, ज्यांना अख्खा परभणी हा लोकनायक म्हणतो, लोकनेते म्हणतो, हे सगळं बघून त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा सुद्धा मृत्यू या ठिकाणी झाला. किती लोकांचा जीव हे घेतील? अरे तुम्ही इतके बाबासाहेब आंबेडकरांना का बाबर घाबरता? आज बाबासाहेब जिवंत नाहीत, परंतु त्यांचं भूत काय तुमच्या डोक्यावर बसलाय? तुम्हाला कल्पना नाही की बाबासाहेब काय होते, काय आहे. अरे हजारो वर्ष गुलाम असलेल्या, हजारो वर्ष गुलाम असलेल्या देशाचा संविधान लिहिणारा कोहिनूर हिरा म्हणजे आमचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
भारत देशातील इतिहास, भारत देशाच्या इतिहासातील सोनेरी पान म्हणजे आमचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. सगळ्या पिढ्याना पिढ्यांचा बाप जर कोणी असेल आमचा, तो तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तुम्ही काय सांगता? अरे स्वर्ग तुम्हाला मिळत असेल, तुम्हाला लखलाभ हो. आम्ही काही स्वर्ग मानत नाही, देवाला मानत नाही, ईश्वराला मानत नाही. आम्ही तथागत भगवान बुद्धाला मानतो आणि या उभा असलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो, त्यांच्या विचारांना मानतो. ही ती जनता आहे. अरे एखाद्याच्याही हात जर या ठिकाणी कापला ना आणि त्याच्यातनं रक्ताचा एक एक थेंब जरी या ठिकाणी पडला तरी त्यातनं तुम्हाला जय भीम जय भीम जय भीमचा आवाज येईल. हे आमचं रक्त आहे, हे जय भीमचं रक्त आहे. आणि तुम्ही काय सांगाल आम्हाला? तुम्हाला कल्पना नाही. अरे रुतबा मेरे सर को.